नमस्कार, कसे आहात सगळे? नवीन दिवसाच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शिमला मिरचीची सुकी भाजी. कमी साहित्यात मस्त अशी केलेली आहे भाजी. चपातीसोबत मस्त अशी लागते ही भाजी खायला. त्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. बघा इथे शिमला मिरची घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. ते आपल्याला आतले बिया काढून असे उभे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा असे कट करून घेतलेले आहेत मी. आतले बिया सगळ्या काढून घ्यायच्या. त्यासाठी मी आता शेंगदाणे इथं मोठभर शेंगदाणे घेतलेत, आपल्याला भाजून घ्यायचे आहेत ते. हे बघा मोठभर शेंगदाणे घेतलेत, हे चांगले भाजून घ्यायचे. त्यात एक 2 ते 3 चमचे तीळ घेतलेत मी आणि एक अर्धा चमचा जिरं घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरं घेतलेत. हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तिळाने पण खूप छान अशी चव येते. हे बघा मी असं भाजून घेतलेलं आहे. हे आता आपण बारीक करून घ्यायचं मिक्सरला. हे बघा असं बारीक करून घ्यायचं आहे. आपण जसं कूट करतो तसं. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा मी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेणार आहे. मग तेल चांगलं गरम झालं की मग तेल तापलेलं आहे. यात मी आता 1 चमचा मोहरी टाकते. मोहरी चांगली भाजली की त्यात मी एक अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. कढीपत्ता घेतलेला आहे तो पण टाकायचा. हे भाजलं का यात मी आता लसूण खोबऱ्याचं थोडंसं वाटण केलेलं होतं, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच. हे सर्व मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचं. बघा मीडियम गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यात आता आपण लाल तिखट, गरम मसाला थोडासा आणि धनियाची पावडर हे टाकणार आहोत. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. आणि यात मी 2 टोमॅटो घेतले होते बारीक चिरून, हे पण मिक्स करून घ्यायचे. हे थोडंसं असं भाजलं की आता आपण थोडंसं पाणी ओतणार आहोत, एक अर्धा ग्लास, कारण की आपल्याला टोमॅटो शिजला पाहिजे. असं मिडियम गॅसवर टोमॅटो शिजवून द्यायचा थोडासा आणि त्यात आपण जो शिमला मिरची बारीक चिरलेली होती ते ॲड करायची. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं. थोडा वेळ झाकून ठेवायचं मीडियम गॅसवरच. छान अशी रेसिपी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण जे कूट केलेलं होतं शेंगदाण्याचं, तिळाचं, हे वरून टाकायचं आहे. तिळाच्या कुटाने छान होते भाजी. मग हे तिळाचं कूट वरून टाकून मिक्स करून घ्यायचं आणि 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायची. बघू शकता तुम्ही, मस्त अशी रेसिपी झालेली आहे. खूप कमी साहित्यात केलेली आहे. आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.